दिवसभराच्या प्रवासाने मला थकवले होते. माझे डोळे पुन्हा पुन्हा बंद होऊ लागले, कारण आता रात्रीचे बारा वाजले होते आणि काल रात्रीपासून मी सतत प्रवास करत असल्याने माझ्या नसा थकल्या होत्या. मी माझ्या ट्रकच्या मागे सामान ठेवले होते. अचानक ठोठावण्याचे आवाज येऊ लागले. मला वाटले की ट्रकच्या मागचे सामान जास्त वजनामुळे हलत असेल, पण मला एक मोठा आवाज ऐकू आला. तेव्हा मी ट्रक थांबवला आणि लगेचच उठण्याचे आवाज येणे बंद झाले. मी ट्रकमधून खाली उतरलो आणि ट्रकच्या मागच्या बाजूला उभा राहिलो. मी मोठा लोखंडी दरवाजा उघडला. आतील दृश्य पाहून माझे डोळे फुटले. कारण आत सामानाच्या मध्यभागी दोन किशोरवयीन मुलगा आणि मुलगी होती. ते दोघेही पूर्णपणे नग्न अवस्थेत एकमेकांच्या शेजारी मजा करत होते. असे पकडले गेल्याने घाबरलेल्या मुलीने पटकन तिच्या कपड्यांचा शोध घेतला आणि स्वतःला झाकले, पण मुलगा बहुधा सुन्नच होता. मी अचानक आत गेलो आणि म्हणालो, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही माझ्या ट्रकमध्ये काय करत आहात? ती मुलगी सतत माझ्या नजरेत होती आणि ती घाबरली होती. तिने माझ्यासमोर हात जोडले आणि म्हणाली, कुणाला आमच्याबद्दल काही सांगू नका. आम्हाला गोव्याला जायचे आहे. कोणाला सांगू नका, नाहीतर ते आम्हाला मारतील. तुम्ही काहीही मागा, आम्ही तुम्हाला ते द्यायला तयार आहोत. मला अनेक दिवसांपासून एका बाईची आस होती. मी म्हणालो, ठीक आहे, मग मी जे सांगतो ते शांतपणे करू दे. मी कोणाला सांगणार नाही. त्याबरोबर मी माझे कपडे काढले आणि तिचे नग्न शरीर पाहून माझी नियत खराब झाली. मी तिच्या गोऱ्या अंगावर तुटून पडलो. घरी आलो तेव्हा माझ्यासमोर माझी बायको आणि मुलगी. आता ऐका माझी ही कहाणी. मी माझ्या लग्नाच्या रात्री त्या मुलीसोबत खूप खुश होतो. मनात गुदगुल्या करणारे विचार येत होते. राणी माझ्यासमोर बसलेली नववधू म्हणून लाजत होती. ती माझ्या आईच्या मैत्रिणीची मुलगी होती. आमचं नातं लहानपणापासूनच पक्कं होतं आणि आज तीस वर्षांची झाल्यावर माझ्या डोक्यात लग्नाचे विचार आले होते. राणी माझ्यापेक्षा चार वर्षांनी मोठी होती, पण आज ती माझ्यापेक्षा खूप लहान दिसत होती. सत्य हे आहे की मेकअपमुळे स्त्री तिच्या वयापेक्षा खूपच लहान दिसते. तिची संगत मिळवण्यासाठी मी खूप वाट पाहिली होती. आमच्या नात्यात अनेक गुंतागुंत निर्माण झाली. वरून माझ्या सासरच्या लोकांनी मला राणीला वेगळ्या घरात ठेवण्याची मागणी केली. त्यामुळे माझी बरीच बचत घर बांधण्यासाठी खर्च झाली आणि मी कर्जबाजारी झालो. त्यामुळे मी जास्त वेळ थांबू शकलो नाही. मी कर्ज काढून तिच्यासाठी स्वतंत्र घर बांधले आणि आज तिला समोर पाहून मला माझ्या सर्व मेहनतीचे फळ मिळाले. माझ्या संयमाचे फळ माझ्यासमोर होते. मी तिच्यावर माझ्या प्रेमाचा वर्षाव केला आणि मला पहिल्यांदाच समजले की देवाने स्त्रीलाच पुरुषाच्या समाधानाचे साधन का बनवले आहे. कारण स्त्रीच्या सहवासात पुरुषाला मिळणारा दिलासा जगात कुठेही मिळत नाही. परंतु मला ही साथ कधीकधी नशिबाने मिळते, कारण मी ट्रक ड्रायव्हर होतो आणि अनेकदा मला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी माल पोहोचवण्यासाठी लांबचा प्रवास करावा लागत असे. बरेच दिवस घरापासून दूर राहिलो, पण मला हे करावे लागत होते. माझ्या डोक्यावर खूप कर्ज असल्यामुळे मला राणी आणि तिच्या कुटुंबाची इच्छा पूर्ण करताना मी गरीब झालो होतो आणि आता मी माझ्या झोपेची आणि शांततेची पर्वा न करता ट्रक चालवत होतो.
याचे वैयक्तिक कारण माझे वडील देखील होते. आम्ही दोघांनी मिळून ट्रक विकत घेतला आणि आतापर्यंत आम्ही दोघे तो चालवायचो. कधी कधी वडील गाडी चालवायचे तेव्हा मी आराम करत असे आणि कधी कधी मी चालवत असे. त्यामुळे वडील घरीच राहायचे. पण वडिलांना अर्धांगवायूचा झटका आल्याने ते अंथरुणाला खिळून होते. सगळी जबाबदारी माझ्यावर आली. दोन्ही घरांची जबाबदारी माझ्या खांद्यावर पडली. तसे माझा धाकटा भाऊसुद्धा गिरणीत काम करायचा आणि त्याने माझ्या आईवडिलांना सपोर्ट केला, कारण माझ्या लग्नानंतर माझा खर्च खूप वाढला होता आणि माझ्या आईने स्वतः सांगितले होते की जोपर्यंत तुझा हात घट्ट आहे तोपर्यंत स्वतःची काळजी घे. घर चालवल्यानंतर पण मला माझ्या वडिलांच्या आजारपणाचीही जाणीव होती. मी आजही त्यांची औषधे घेत असे. आता ट्रक चालवणे आणि त्यातून पैसे कमवणे हे उदरनिर्वाहाचे साधन बनले होते. मुंबई ते गोवा या प्रवासात मी खूप थकलो होतो. काल रात्रीही झोप पूर्ण झाली नव्हती. त्यामुळेच पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर अंधार दिसत होता. पण मी डोळे मिटून घ्यायचो. आज मला घर सोडून जवळपास एक महिना झाला आहे. या एक महिन्यात मी माझ्या बायकोला सुद्धा पाहिले नाही. मी तिच्यापासून दूर होतो. त्यामुळे माझ्या शरीरासोबतच माझा आत्माही थकला होता. त्यालाही दिलासा मिळाला नाही. माझ्या लग्नाला जवळपास पंधरा वर्ष झाली होती. मला दोन मुली होत्या. राणी आता पूर्वीसारखी राहिली नव्हती. जेव्हाही मी घरी जायचो तेव्हा ती खूप आजारी असल्यासारखी दिसायची. तिच्या विनंत्या संपत नव्हत्या. मी स्वतःपासून भांडणाचा बहाणा करून ती मला दूर ठेवत असे आणि मी आतून संतापू लागलो. कदाचित स्त्रीला पुरुषाकडून फक्त पैसे हवे असतात. जोपर्यंत ते तिला मिळत राहतात तोपर्यंत ती आनंदी असते आणि हात थोडा घट्ट झाला की तिचा लोभ संपत नाही. तिला राग येतो. राणीच्या बाबतीतही असेच होते. तिच्या विनंत्या पूर्ण करताना मी माझ्या इच्छा विसरायला लागलो. पण तरीही ती पूर्ण आनंदी नव्हती. इतक्या दिवसांनी तिच्या सहवासात आणि जवळकीने मला धन्यता वाटायची. त्यामुळे मी माझ्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करायचो. पण कधी कधी ती चिडायची आणि म्हणायची, तू सतत मला चिकटून राहतोस. तुला दुसरं काम नाही का? मी तिच्या जवळ आल्याने तिला इतक्या दिवसांनी कळायला हवे होते. तिने मला अशी मनाई केल्याने मला तिचा राग यायचा. मी खूप रोमॅन्टिक होतो. पण मी महिनाभर बाहेर असल्याने मला माझ्या पत्नीचे प्रेम कधीच मिळायचे. यावेळी मी घरी गेल्यावर एक महिना उलटणार होता आणि माझ्या स्वभावात एक विचित्र चिडचिड होत होती. मी माझे विचार इतर कोणत्याही दिशेने वळवू शकलो नाही. अचानक ट्रकच्या मागून होणाऱ्या किलबिलाटाने माझ्या विचारांचा गोंधळ उडाला आणि निर्जन रस्त्यावर मी ट्रक थांबवला. रात्रीचे जवळपास बारा वाजले होते. मी ट्रकमधून उडी मारली आणि त्याच्या पाठीमागे बसलो. मागचा दरवाजा उघडताच पुढचे दृश्य बघून माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. ती दोन्ही तरुण मुलगा आणि मुलगी शेजारी नग्न अवस्थेत होती. त्यांच्या प्रेमाच्या समुद्रात बेधुंद होती. माझ्याकडे बघून त्यांना एकदम धक्काच बसला आणि ती मुलगी घाईघाईने सामानात कुठेतरी अडकलेले तिचे कपडे शोधू लागली. त्यावेळी मी तिचे गोरे आणि फिकट शरीर पाहिले होते आणि मी पण उड्या मारायला लागलो होतो. माझी लाळ टपकायला लागली. तिने पटकन तिचा ड्रेस छातीवर ओढला. तो मुलगा अजूनही गोंधळातच होता. मी ट्रकमध्ये शिरलो आणि म्हणालो, तुम्ही दोघे कोण आहात?
आणि इथे काय करत आहात? तुम्ही आत कसे आलात? मला उत्तर देण्याऐवजी ते मला विनवणी करू लागले. तो म्हणाला की कृपया आमच्याबद्दल कोणालाही काहीही सांगू नका. पोलीस आमच्या मागे आहेत. मोठ्या कष्टाने आम्हाला लपण्याची जागा मिळाली आहे. आम्हाला फक्त गोव्यापर्यंत जायचे आहे. तुम्ही आम्हाला सोडले तर तुम्ही जे सांगाल ते द्यायला मी तयार आहे. मी म्हणालो, ठीक आहे, तुम्ही गुपचूप रंग साजरे करा आणि वर कुणाला सांगू नका. तुला मी कोणाला काहीही सांगू नये असे वाटत असेल तर माझी एक अट तुम्हाला मान्य करावी लागेल. माझी नजर सतत त्या मुलीकडे जात होती. ती कधी माझ्याकडे त्रासदायक नजरेने पाहत होती तर कधी तिच्या प्रियकराकडे. मग ती मागे वळली तर माझी नजर तिच्या दुधासारख्या पारदर्शक कमरेवर सरकायला लागली. कदाचित ती काहीतरी शोधत होती. तिने माझ्याकडे बोट दाखवले आणि म्हणाली, हे दागिने आहेत, तुम्ही ते ठेवा. पण आमच्याबद्दल कुणालाही काहीही बोलू नका. आम्ही तुमचे नुकसान करायला आलो नाही. बस गोव्याला पोहोचताच आम्ही उतरू. मी तिच्या डोळ्यात बघितले आणि म्हणालो, मला दागिने नको आहे. कुणास ठाऊक हे नकली असू शकतात. मला दुसरेच काहीतरी हवे आहे. मग मी तुम्हाला हवं तिथे सोडेन. मी माझ्या नादात जरा धाक दाखवला म्हणून ती लगेचच वळली आणि तोंड वर करून तिच्या प्रियकरासमोर पाहू लागली. माझ्या डोळ्यात बघत म्हणाली, बघ, आमची मजबुरी आहे. आमच्या मजबुरीचा गैरफायदा घेऊ नका. या पोतलीमध्ये बरेच दागिने आहेत, ते असली आहेत. जे तुम्हाला कोणाला दाखवायचे असतील तर दाखवून चेक करू शकता. आम्ही स्वतः तुमच्याबरोबर येऊ, पण तूर्तास शांतपणे गोव्याला रस्ता धरा प्लीज. ती शेवटी विनवणी करत म्हणाली. पण मी या मुलीला आधीच पाहिलं होतं. मी परत जाऊ शकत नव्हतो. जरी त्यांनी मला सगळी संपत्ती दिली तरी मला तो आनंद मिळणार नव्हता जो मी या क्षणी शोधत होतो. असो, काय फरक पडतो? हा सर्व प्रकार तिने तिच्या प्रियकरासोबतही केला होता आणि रंगेहात पकडली गेली होती. तिने मलाही आनंद दिला असता तर तिचे काय नुकसान झाले असते? चांगल्या चारित्र्याची असती तर मग घरातून का पळून गेली? माझी हवस पूर्णपणे तृप्त करायची होती. मला ते कोणत्याही परिस्थितीत हवी होती. इतक्यात दूरवर पोलिसांच्या सायरनचा हॉर्न ऐकू आला. ते लगेच कोपऱ्यात लपून बसू लागले. ते म्हणाले की देवाच्या फायद्यासाठी त्यांना सांगू नका, ते आम्हाला मारतील. मी म्हणालो, माझी इच्छा पूर्ण झाली तर सांगणार नाही. माझ्याशी एक करार करा. जर तुझा जीव प्रिय असेल तर तुझा जीव काही मिनिटांसाठी माझ्या स्वाधीन कर. माझा ट्रक रस्त्यावरून जात होता. मुलाचा चेहरा लाल झाला. त्याने माझ्या चेहऱ्यावर ढोसा मारण्यापूर्वीच ती मुलगी एकदम पुढे आली. तिने समोरचे कपडे पूर्णपणे काढून टाकले. ती म्हणाली की मी सहमत आहे, तू आता बाहेर जा. पोलिसांनी तुम्हाला काही विचारले किंवा आमचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही त्यांना काहीही सांगू नका. तुम्ही सांगाल ते आम्ही करू. तिला नग्न पाहून माझा ताबा सुटत होता. तो मुलगा माझ्याकडे रागाने पाहत होता आणि या मुलाला काय करावे हे सुचत नव्हते. मी त्याला लपण्याचा इशारा केला आणि मी स्वतः ट्रकमधून बाहेर आलो आणि पटकन ड्रायव्हिंग सीट ताब्यात घेतली, कारण पोलीस अगदी जवळ होते. मी स्वतःला नॉर्मल ठेवले, पण हृदय जोरात धडधडत होतं, कारण मी कधीच बेफिकीर नजरेने नग्न मुलगी पाहिली नव्हती. असे विचार आले असले तरीही ती राणीच होती जिला मी नग्न अवस्थेत पाहिले होते आणि ती माझी बायको होती. नवरा बायकोमध्ये सगळं चालतं.
पण बायको तरुण मुलगी नाही. मला माझ्या नशिबाचा हेवा वाटत होता. अचानक पोलिसांनी ट्रक थांबवली. मी बाहेर आलो आणि मला त्याच तरुण मुलीचा फोटो दाखवला. आम्ही तिला शोधत आहोत असे सांगितले. तुमच्या ट्रकची झडती घ्यावी लागेल. मी म्हणालो, साहेब, मी मुंबईहून गोव्याला माल घेऊन जात आहे. मी या मुलीला ओळखतही नाही. हवे असल्यास शोधा. ट्रकमध्ये फक्त मालाचे बॉक्स ठेवले जातात. मी स्वतःला नॉर्मल ठेवत म्हणालो. माझे हृदय आतून धडधडत होते की पोलिसांनी सत्याचा शोध घेऊ नये. पण मी मागचे गेट उघडून त्यांच्या मागे गेलो. मी एक नाटक केलं. मग अचानक मी मागे वळलो. मी म्हणालो, साहेब, मला आठवलं, मी ही मुलगी पाहिली आहे. माझे म्हणणे ऐकून ते लोक बोलू लागले, आपण तिला कुठे पाहिले आहे? मला लवकर सांगा, मग तुम्हाला बक्षीस मिळेल. कारण ती एका मोठ्या जमीनदाराची मुलगी आहे. ती तिच्या प्रियकरासोबत घरातून पळून गेली आहे. घरातील सर्व दागिने घेऊन पळाली आहे. मी म्हणालो, मग तुम्ही इथे का उभे आहात? थोड्या वेळापूर्वी एक मुलगा आणि ही मुलगी दुचाकीवरून जात होते. ट्रक थांबल्यामुळे मी ट्रकमध्ये उभा होतो. तहान लागली म्हणून मी नळाचे पाणी पित होतो. त्या ठिकाणी ती लोकंसुद्धा थांबली होती आणि पाणी पित होती. मग ते बाईकवर बसले आणि इथून दूर गेले. मला माहीत नाही की ते घरातून पळून गेले आहेत. ते फार दूर गेले नसावे. पोलिसांनी माझ्या कथेवर लगेच विश्वास ठेवला आणि त्यांच्या गाडीत बसून निघून गेले. जणू योजना कामी आल्याचे मला माहीत होते. मी पटकन ट्रक तिथून दुसरीकडे वळवला आणि पोलिसांच्या नजरेपासून खूप दूर आलोय असं वाटून तेथून पळायला सुरुवात केली. आणि ट्रकही गोव्याच्या हायवेवर आला होता. मग मी एका सुनसान रस्त्यावर ट्रक थांबवला. आता मला तेच करायचे होते ज्यासाठी मी त्यांना वाचवले होते. मी शैतानने दबून गेलो होतो. आणि इतके दिवस माझ्या पत्नीच्या जवळ न राहिल्यामुळे माझ्या शरीराला भूक लागली होती. आणि या परीला पाहून माझा पूर्ण ताबा सुटला. आणि ते सफरचंद माझ्या झुल्यात पडले तर मी तिला का सोडू देणार? मी ट्रकचा मागचा दरवाजा उघडला आणि ते दोघेही माझ्याकडे उदास नजरेने बघत होते. मला माझ्या बाबतीत कोणतीही समस्या नव्हती. मी हट्टाकट्टा आणि उंच धिप्पाड होतो. कोणी विरोध केला तर मी त्याला चांगलाच धडा शिकवू शकत होतो. मुलगा मुलीसमोर ढाल बनून उभा होता. मी म्हणालो, आता तुझे वचन पूर्ण कर, कारण मी तुझा जीव वाचवण्याचे वचन पूर्ण केले आहे. मी तिच्याशी लग्न करणार आहे असे तो म्हणाला. हे माझे प्रेम आहे. मी कोणत्याही किमतीत तिला तुमच्या हाती देणार नाही. मुलाची प्रतिक्रिया मला वाटली तशीच होती. तर मी तयार झालो. मी म्हणालो, ठीक आहे, मी आता पोलिसांना माझ्या गाडीत बोलवतो. असो, पोलिसांकडून खूप मोठे बक्षीस आहे. मी श्रीमंत होईन. पण हे प्रकरण इथेच निकालात काढावे असे मला वाटते. पण तुला ते नको आहे. मी आत्ताच पोलिसांना कॉल करेल. मी माझ्या खिशातून मोबाईल काढला आणि एक नंबर डायल केला. त्यामुळे त्याने माझा मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. म्हणून मी त्याच्या तोंडावर ढोसा मारून त्याला खाली पाडले आणि मी भुकेल्या सिंहासारखा त्या मुलीवर पडलो. तिने माझ्यासमोर हात जोडून माफी मागायला सुरुवात केली. तिच्या डोळ्यात अनेक अश्रू होते. पण त्यावेळी माझ्या मनात एकच गोष्ट होती. मला माझी भूक शमवायची होती. मी या मुलीच्या जवळ गेल्यावर त्या मुलाने पुन्हा मला धरायला सुरुवात केली. मी त्याच्या तोंडावर लाथ मारली आणि ट्रकमधून खाली फेकले आणि दार लावून घेतले. आता या ट्रकमध्ये फक्त मीच होतो आणि ती मुलगी. ती मुलगी घाबरलेल्या पक्ष्यासारखी एका कोपऱ्यात बसली होती. पण मी माझ्या मनाची खिडकी पूर्णपणे बंद करून फक्त माझ्या मनाचे ऐकत होतो. तिला मी हाताने जोरात खेचले. मी तिला माझ्या मिठीत ओढले. माझी वासना सातव्या गगनाला भिडली होती. मी जंगली जनावरासारखा तुटून पडलो होतो. माझी हौस पूर्ण होत नव्हती.
ती मुलगी ओरडत राहिली, किंचाळत राहिली, इज्जतीची भीक मागत राहिली, पण मी तिच्या बोलण्याकडे लक्ष देत नव्हतो. माझी भूक शमवत होतो. माझ्या वाईट कृत्याची ना मला लाज वाटत होती ना परमेश्वराची भीती वाटत होती. मी फक्त तिला बरबाद केले होते. माझी भूक शमल्यावर मी शांत झालो आणि आता घरी परतल्यावर मी राणीला अजिबात चिकटत नव्हतो. तिलाही माझ्या वागण्याचं आश्चर्य वाटलं की मला अचानक काय झालंय. मी घरी स्वतःला सामान्य करण्याचा प्रयत्न करत होतो, जेणेकरून राणीला माझ्या चेहऱ्यावरून शंका येऊ नये, कारण महिला या बाबतीत खूप हुशार असतात. त्यांचा नवरा कुठून आला आहे हे त्यांना लगेच कळते. या घटनेला सुमारे तीन दिवस उलटून गेले होते आणि मी चौथ्या दिवशी पुन्हा एकदा ट्रक घेऊन घरी आलो. रात्रीचे दहा वाजले होते. राणीने मला जेवण दिले आणि मी शांतपणे जेवलो आणि खोलीत झोपायला गेलो. ती दृश्य माझ्या डोळ्यांसमोर पुन्हा पुन्हा फिरत होती. मला या क्षणांचा बराच वेळ विचार करायचा होता, कारण तो माझ्या आयुष्यातील सर्वोत्तम काळ होता. जेव्हा मनुष्य पापांच्या सुखात पडतो तेव्हा त्याला तात्पुरती इतकी शांती मिळते की तो प्रत्येक दुःख आणि प्रत्येक वेदना विसरतो आणि त्यांच्याकडून मिळालेले परिणाम त्याला दिसत नाहीत. मी राणीच्या छोट्या छोट्या समस्या एका कानाने ऐकत होतो आणि दुसऱ्या कानातून काढत होतो. मी फक्त हो किंवा नाही असे उत्तर देत होतो. त्या रात्री मी राणीजवळ गेलो नाही, जरी तिला माझ्यात सामील व्हायचे होते, पण प्रकृती अस्वास्थ्याचे कारण सांगून मी तिला माझ्यापासून दूर ठेवले, कारण माझी तब्येत कितीही बिघडली तरी मी तिला कधीच मागे हटवले नाही. माझ्या वागण्याचा तिला लगेच राग आला. मी म्हणालो, काय झाले राणी? ती रानमांजरीसारखी म्हणाली की माझ्या जवळ आलास तर कयामत येणार आहे का? हे काय आहे? तिने माझ्या दिशेने हात पुढे केला, ज्यावर पासपोर्ट आकाराचा एक फोटो होता आणि तो फोटो इतर कोणाचा नसून त्याच मुलीचा होता जो माझ्या खिशात राहिला होता. कारण जेव्हा पोलीस मला विचारत होते तेव्हा त्यांनी मला फोटो दिला, कारण ती मुलगी गायब होती आणि ते तिला शोधत होते, म्हणून तो फोटो माझ्या हातात राहिला. गावातील जमीनदाराची मुलगी गायब झाली होती. मी तिला खोटी कथा सुनावून गप्प बसलो, पण माझी बायको पोलिसांसारखी माझी चौकशी करत होती. ती म्हणाली, आजकाल तुला माझ्याजवळ यायला वेळ नसतो आणि लोकांच्या मुलीचे फोटो खिशात ठेवायला वेळ असतो. मी म्हणालो, मी जेव्हा तुझ्याकडे येण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तू झोपण्याचं नाटक करतेस. माझी तुला कदर नसते. ती पोलिसांसारखी माझी चौकशी करत होती. म्हणाली, माझ्यापासून काहीही लपवू नको. पण तिने मला सत्य सांगण्यास मजबूर केले आणि मला अधिक खोटे बोलण्याची इच्छा नव्हती. ती म्हणाली, खोटं बोलू नकोस. तुझ्या कपड्यांवर रक्ताचे डाग कसे आले? मी स्वतः तुझे कपडे धुतले. तोंड कुठे काळे केलेत? माझी अवस्था अशी झाली होती की टोचल्यावर सुद्धा रक्त येणार नाही. एवढा मोठा गुन्हा मी पहिल्यांदा केला होता आणि पहिल्यांदाच पकडला गेलो होतो. मी म्हणालो, तू मला स्वतःजवळ येऊ देत नाही, मग मी काय करणार? बाहेर तोंड मारणारच ना? मला माहीत नव्हते की मी पटकन सत्य बाहेर ओतेन. तिने माझी कॉलर पकडली आणि ओरबाडायला लागली. म्हणाली, हे पाप करताना तुझ्या मनात आपल्या दोन मुलींविषयी जराही भीती आली नाही का? ती माझ्याकडे रागाने पाहतच होती. मी स्वतःची नजर मिळवायला सुद्धा सक्षम नव्हतो. मला आठवले, ट्रकमध्ये मी आणि ती मुलगी दोघेच होतो. ती माझ्याकडे इज्जत वाचवण्याची विनंती करत होती. तिचा प्रियकर बाहेरून जोरजोरात दरवाजा वाजवत होता, परंतु मी त्याकडे लक्ष दिले नाही आणि तिच्यावरती तुटून पडलो. तिला मी पूर्णपणे बरबाद केले होते. ती मुलगी इज्जतीची भीक मागत होती तेव्हा मी तिला म्हणालो, प्रियकराशी रंग उधळताना तुला लाज वाटली नाही? मला थोडे प्रेम दिले तर तुझे काय नुकसान होणार आहे?
त्यावर ती म्हणाली होती की तो माझा होणारा नवरा आहे आणि आम्ही लग्न करणार आहोत. आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करतो. तुम्ही मला बरबाद केले तर माझे आयुष्य उद्ध्वस्त होईल, अशी ती विनंती करत होती. तुम्ही मला बरबाद केले तर माझा प्रियकर माझ्याशी लग्न करणार नाही. मी म्हणालो, काही वेळापूर्वी तू तुझ्या प्रियकरासोबत रंग उधळत होती. ती म्हणाली की तुझ्या बायकोवर कोणी असा अत्याचार केला तर तुला चालेल का? आणि त्यानंतर तू तिला स्वीकारशील का? मी तिला म्हणालो की यामध्ये माझ्या बायकोचा काय संबंध? ती तुझ्यासारखी रंग उधळत नाही, ती तर घरीच असते. खबरदार माझ्या बायकोचं नाव घेतलं तर तुला जिवंत गाडून टाकीन. माझ्या या शब्दावर ती मुलगी म्हणाली, एवढी जर काळजी वाटते तर मग बायकोला फसवत का आहेस? मी म्हणालो, मी तुझे लेक्चर इथे ऐकायला आलेलो नाही. मुकाट्याने मला साथ दे. पहिल्यांदा मला या मुलीवरती खूप प्रेम वाटत होते, परंतु आता तिच्या या बोलण्यानंतर मला तिचा खूप राग आला. मला तिच्यावर जुलूम करायचा होता, म्हणून मी रागाने माझी हवस पूर्ण करत होतो. ती जोरजोरात किंचाळत होती आणि ते पाहून मला खूप आनंद होत होता. मला तिला जास्तीत जास्त त्रास द्यायचा होता. जेव्हा तिच्या किंकाळ्या थांबल्या तेव्हा ती शांत झाली. मला खूप आनंद होत होता आणि असा आनंद मला कधीच झाला नव्हता. मी सहा फूट सहा इंच उंचीचा धिप्पाड माणूस होतो. मी तिला जमीनदोस्त केलं होतं. तिने माझ्याकडे मेलेल्या नजरेने पाहिले आणि मला शाप दिला. ज्या पद्धतीने तू माझी इज्जत खराब केली आहेस त्या पद्धतीने तुझ्यासमोर तुझ्या मुलीची इज्जत खराब केली जाईल आणि तू काहीही करू शकणार नाहीस. त्यावेळी तुला माझे अश्रू आठवतील. तिच्या शापाने मी निर्जीव होत होतो. माझ्या डोळ्यांसमोर अंधार आला होता. मी ट्रकमधून खाली उतरलो तेव्हा मला तिचा प्रियकर कुठेही दिसला नाही. कदाचित बरबादीमुळे त्याने तिला सोडले असावे. आता मी ट्रकमध्ये बसलो आणि ट्रक चालवू लागलो. पुढच्या स्टेशनवरती मी त्या मुलीला उतरायला सांगितले. तिला आता पोलिसांची अजिबात भीती वाटत नव्हती, कारण ती पूर्णपणे बरबाद झाली होती. ती कुठे जात होती हे तिलाच माहीत नव्हते. माझ्या बायकोने हे सर्व ऐकल्यानंतर ती रानमांजरीसारखी माझ्यावर धावून आली आणि म्हणाली की तुला लाज वाटली पाहिजे होती हे सर्व करताना. मी तुला माफ करेन, पण कदाचित देव तुला कधीच माफ करणार नाही. तू डोक्यावरती पाप वाढवून घेतले आहेस. माझी चूक माझ्या लक्षात आली होती. असेच दिवस जात होते. मी त्या मुलीला शोधत होतो. मला तिची माफी मागायची होती, पण ती मला कुठेही सापडली नाही. मी माझ्या देवाची प्रत्येक वेळेला माफी मागत होतो, पण म्हणतात ना की केलेल्या कर्माची फळे या जन्मातच भोगावी लागतात. एकदा मी ट्रक घेऊन लवकर घरी परतलो तेव्हा समोरील दृश्य पाहून माझ्या डोक्यावर आभाळ कोसळले. कारण माझी बायको आणि माझ्या दोन मुली बेडवरती बांधलेल्या होत्या आणि एक पंचवीस ते सव्वीस वर्षांचा तरुण चेहऱ्यावर मास्क घालून त्यांच्याशी दुष्कर्म करत होता. मी धावत जाऊन त्याची कॉलर धरली आणि त्याच्या चेहऱ्यावरील मास्क फेकून दिले. त्याचा चेहरा पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण तो तरुण दुसरा तिसरा कोणी नसून तो तोच होता ज्या मुलीची मी इज्जत लुटली होती तिचा प्रियकर होता. त्याने माझ्या बायको मुलांना बर्बाद केले होते. आज मला माझ्या डोळ्यासमोर त्या मुलीचे अश्रू दिसत होते. स्वतःच्या इज्जतीसाठी भीक मागणारी तिचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर दिसत होता. आज माझ्या चुकीची शिक्षा मला मिळाली होती आणि मी काहीही करू शकत नव्हतो. माझ्या हातात काहीच नव्हते. काही दिवसांनी पेपरमध्ये बातमी आली की जमीनदाराच्या मुलीने समुद्रात उडी मारून जीव दिला होता.
माझ्या बायकोने माझ्याशी असलेले सर्व संबंध तोडले होते आणि माझ्या मुलींना घेऊन ती कायमची माझ्यापासून दूर गेली होती. मी आता पूर्णपणे एकटा झालो होतो. आपल्या पापाचे कर्म आपल्याला इथेच भोगावे लागतात, जे मी भोगत आहे. म्हणून माझ्यासारखे तुम्ही काहीही करू नका, ज्या एका चुकीने तुमचे स्वतःचे आयुष्य उद्ध्वस्त होईल आणि तुमच्या कुटुंबाचेही.